हॅलो संदीप, काय चाललंय? झालं का चहा वगैरे? आता जेवण म्हणत नाही. टायमिंग चेंज नाही, टायमिंग चेंज नाही केला, अशीच घेऊन बघितली आज. मग अशी घेतलीच नाही मी, म्हणून आता घेतली. थंडी लय आहे ना इकडे, एवढी थंडी आहे की लयच बेकार, जसं काश्मीर काश्मीर आहे. नमस्कार हो माय माधव दादा, जेवण झालं का हो माय? काय जेवली? चिंतामणी जय गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते गौरखनाथ दादा, जेवले काय? हा कोणता टाईम आहे हो माय? असाच घेतला माय मी सहज. आता म्हटलं भाजीले आणायला जायचे तर लाईव्हच घेतली, म्हटलं घेते दहा पंधरा मिनटं. राम राम माधव डार्लिंग. पहा संदीप काय म्हणते तुम्हाला. काय होय रे संदीप, मामा होईत ना तसं बोलत असतात का? झाला का चहा वगैरे हो माधव दादा? तुमचा तर दिवसभर चालूच असते बाप्पा चहा. कोरडे कार्तिक दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक डन करा. आजपासून उपास आहेत. हो, तुमचे उपास आहेत, कालच सांगितलं तुम्ही उपवास आहेत म्हणून. कडक उपास आहेत बापा तुमचे लय.
ताई आपण कुठले? मी अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. अकोला. मामाजी मग पोरी बारीच्या गुलुगुलू गोष्टी करतात ते चालते काय भाच्यासमोर? ओ my, कधी केल्या रे संदीप? रुपेश दादा, अरे रे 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 रे, बोला रुपेश दादा, झालं का तुमचं जेवण, चहा वगैरे? काय म्हणता? लाईक डन करा चॅनलला. जे नवीन बसलेले असतील त्यांनी सबस्क्राईब करा चॅनल. व्हिडिओ बघा कसे आहेत तर कमेंट करून सांगा. पटपट कमेंट करा आणि लाईक करा लवकर लवकर. चलो जल्दी जल्दी लाईक करो, कमेंट करो. तुमची मी आणि तुम्ही माझी वाट किती बघावी मोती. चौटा बाजार मी हो काय? चौट्टा बाजारचे आहे का? अच्छा अच्छा अच्छा. आम्ही हमेशा जातो चौट्टा बाजारवरून अकोल्याले. ज्याने वाचवले त्याचे उपकार आहेत. हो, ते पण आहे गौरव दादा, ते पण आहे. शुभता, तू एवढी केसाचा काय फुगा केलेली हेअरस्टाईल का करते? आता माय म्हणजे माई मर्जी. काऊ तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे याच्यात? या <laughs> काय प्रॉब्लेम आहे का? बघ ना मामाजी कसे गायब झाले. आहेत आहेत मामाजी. निरंजन दादा लई दिवसानं आले लाईव्हमध्ये. जय भीम ताई, नाशिकवरून. बोला कशा आहेत आपण? मी मस्त आहे. जय भीम दादा तुम्हाला. तुमचं झालं का जेवण, चहा नाश्ता वगैरे झाला का? माधव मामा, मामा काय संदीप गेले नाही पडून आहेत, लाईव्हवरच असतील. जे नवीन आलेले आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा बरं. सबस्क्राईब करायला विसरू नका. संगपाल दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जे नवीन आलेले आहे त्यांनी चॅनलला सब करा आणि स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. निरंजन मामाजी ओळखला का गरीबाला? जय भीम. हो माय व गरीब आहे व माय माय संदीप लयच लयच गरीब आहे.
मनोज दादा म्हणतात अक्का नमस्कार. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? मी एवढं गरीब आहे की उमाय लईच ना माय, या वेळेला कोण जेवतो ओ माय. चहा झाला आमचा. हो का ओ माय, बरं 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 बरं. मला वाटलं कोणी कोणी राहते ना माय जेवायचं, म्हणून जेवते त्या टायमाला. लाईक करा पटकन, ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. गोरखनाथ दादा हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आज जरा केस विचरून तरी बघायचं, केस एवढे विस्कटलेले कसे काय. निरंजन काय म्हणते रुपेश, जरा चांगलं बोल ना. विस्कटलेले काय ले केसावरच काऊन चालला, दुसरं काही बोलता येत नाही का तुले? का रे ताई जरा जोराने बोला ना, जोरानेच तर बोलत आहे कैलास दादा. कैलास गावडे दादा सहा नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. कैलास दादा लय दिवसानं आले हो, कुठं हरवले होते हो कैलास दादा तुम्ही? गोरखनाथ दादा हाय नमस्कार. शुभांगी ताई राम राम तुम्हाला. कैलास दादा जेवण चहा वगैरे झाला का तुमचा? ताई राम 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 राम. तुम्ही आम्हाला ओळखत नाही आता मोठे माणसं नाही हो. निरंजन दादा ओळखते ना तुम्हाला. कसे आहात आपण? मी पण मस्त आहे हो कैलास दादा. मी ब्लॉक करीन रुपेश तुले, झिपऱ्या तोंडाची आहे, म्हणूनच तुला कोणी येऊन देत जाय लाईव्हली. तुषार मंडल राठी लाईक डन करा पटपट पटपट. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. चहा वगैरे झाला का सर्वांचा? जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
सुसू आली.
माझे नाव करू दादा, तुम्हाला माझा रामराम. बरं बरं. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला बी करू दादा, तुम्हाला बी आमचा रामराम.
मंगलमूर्ती मोरया.
कैलास दादा काय म्हणते, पाणी पाऊस कसा आहे? झा चॅनल झालं का मग मोनो झालं का?
जेवण खाऊन झालं का नाही? हा. हम्म.
जेवण खाऊन झालं का मग?
किती वाजले हो माय? तुम्ही पहिले नेहमी यायचो तुमच्या. हो, पहिले येत होते ना तुम्ही निरंजन दादा. तुम्हाला कुठं विसरले मी? ओळखलं ना तुम्हाला. म्हटलं बी लई दिवसानं आले बाप्पा तुम्ही लाईव्हले. रामभाऊ कैलास भाऊ राम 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 राम. राम भाऊ कैलास भाऊ राम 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 राम. कैलास दादा म्हणतात. लाईक करा. ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. कैलास दादा कुठले आहे? नारायण गाव गावडे. नारायण गावडे. कैलास दादा कुठले आहे? नारायण भाऊ नमस्कार. नारायण भाऊ नमस्कार. रामकृष्ण हरी. पुणे जिल्हा, पुणे जिल्हा, पुणे जिल्हा. बोला पटपट. लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आलेले आहे त्यांनी सब करायला विसरू नका. तुमची मी आणि तुम्ही वाट बघावे मोकाची आणि देईन तुला मोकाची. कैलास दादा बाय बाय बाय. चालले का? लाईक डन करा. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून. वाजू दार वाजू नको, तुला किती वेळ सांगितलंय?
नाही अजून राहिलो.
काय म्हणते माय संदीप? रुपेश भाऊ, आमची लाईव्ह सभ्य लोकाची आहे. तुला तर काळं कुत्रं नाही हुंगत. तुला चांगलं चांगल्यानं ओळखतो बरा भोळ्याचा. हो, बारा भोळ्याचाच आहे तो. त्याला मी चांगलं ओळखतो. रुपेशले लय बदमाश आहे रुपेश. ज्या त्या लाईव्हले अशाच कमेंटा करते. रिकामा भोकण्या डोळ्याचा रुपेश आहे. दिसाले बी धड नाही, भोकणाच आहे रुपेश. पाहिला रुपेशचं चॅनल आहे सांगायले. चांगला वागत नाही कोणासोबतच.
शीतल वाघ ताई म्हणतात, हाय ताई, माझं पण चॅनल आहे शीतल वाघ. हो का? बरं बरं बरं. ताई, माझ्या व्हिडिओला कमेंट करा, मी तुम्हाला सपोर्ट करते. व्हिडिओला कमेंट करा. काय चाललंय ताई? काय नाही. संजय दादा, तुम्ही कुठे हरपून राहिले, लाईव्हले नाही येऊ राहिले. सं संजय दादा, झालं का चहा पाणी? कैलास दादा, तुमच्या शेळ्या वगैरे आणला का घरी? अकोल्याला असते. कुठं हो माय? कुठून बोलता? मी अकोल्यावरून. शीतलताई कुठून कुठं राहता अकोल्यामध्ये? हो, चहा पाणी झाले. हो का संजय दादा? काय चालू आहे? काय म्हणते पाणी पाऊस? लाईक डन करा. ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी सहाच्या पुढे लाईक वाढवा आणि जे नवीन आलेले आहे त्यांनी चॅनलला सब करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ दिसतील, लॉंग व्हिडिओ दिसतील, लाईव्हचं नोटिफिकेशन येईल. वाशिम बायपास. हो का? बरं बरं बरं. करते ताई, तुम्हाला सपोर्ट करते. तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट टाका, म्हणजे तुम्हाला सपोर्ट करते मी. लाईक डन करा ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. मेंबरशिप एकोणनव्वद रुपयाची आहे. सुपर चॅट करा. काय चाललंय? काय नाही राजू दादा, आत्ताच लाईव्ह चालू केली. तुमचं काय चाललंय सांगा. संजय मामाजी नमस्कार, तुम्ही लय वेळानं दर्शन दिले. संजय मामाजी लय वेळानं दर्शन देतात बाबू. तसंच आहे संजय मामाचं, कामात असतात ना संजय मामा, म्हणून येतात पण. ठीक आहे, दिवसा कस्टमर असतात. हो, कस्टमर राहतात, बरोबर आहे. ओ my, Alka मावशी आली रे संदीप. आता चालू केली का ओ my? आठ नंबर लाईक डन. हो माय, आता चालू केली मी. अलका मावशी आली का हो माय लाईवली? जेवली का हो माय? का काल हाय हॅलो काय झालं? सुपर चॅट बोलता जायला पाहिजे ना, बोलता असं बोलून नाही घ्यायचं आपण. म्हणजे तुम्ही दिसले होते अकोल्याला. कुठं कुठं कुठं? हॅलो शुभांगी, हॅलो. आज आमच्या इकडे गौरी होता कोकणमध्ये. हो, आमच्या इकडे आहे. सुरमई पण पालन करता काय मामाजी? कमेंट वाच वाचली ना हो माय. कोणाच्या नवीन घरात आली हो माय राहिले, खूप छान आहे घर. मी आली मावशी, मी अकोल्याला राहतो मावशी. आता मी आपल्या लाईव्हला का येत नाही ताई, याचं कारण आपण माहीत आहे का? आपणास आठवा थोडं मागची गोष्ट. काय झालं तर निरंजन दादा, मला नाही माहिती. मुली काय करतय? खेळतय. संजय दादा, खाऊ गल्ली, खाऊ गल्ली. पण मी अकोल्यात राहत नाही हो शीतलताई, मी कशी काय दिसली तुम्हाला? ताई काय काम करता? मी घरचे कामं करते. आजी आल्याबद्दल तुझे धन्यवाद my baby, love you so much. तुम्ही कुठं राहता? मी तेल्हाऱ्याला राहते शीतलताई. अकोल्यात येत असते तसं, पण जास्त नाही येत. बोले.
मत बनाओ भाभी, सच बोल रही, नहीं मत बनाओ आप.
बैठो. तो घोड़े पे रहते आपके.
अ शिवांश.
अरे बाप रे, घोड़ी पे जाई.
फिर वो गाड़ी पे जाती है भाभी, घोड़े पे जाती है.
भाभी, गाड़ी लेके आ जाओ ना, किधर भी गए तो गाड़ी.
हाँ हाँ,
हाँ, थांब नाही इथंच.
सबको गाड़ी रहती है, भाभी का घोड़ा ही रहता है.
मैं बोल के तो हाँ हाँ मैं बोल के नहीं आई कि मैं भाभी के घर जा रही हूँ. मैं ऐसा आई, मैं उनको बोलती कि वो, वो क्या बोल रहे शैलेश को लेके
क्या बोलेंगे भैया फिर?
मेहमान गे.
गए मेहमान ने तो वो मेरे सब बच्चों ने इतना बोला, वो कौन थी आंटी? मैं बोला वो आंटी उधर ही, बोला उधर ही रहते हैं.
हाँ.
मेरे उधर ही मेरी फ्रेंड है, बोली सहेली है मेरी.
हाँ.